अय रितु, का थांबली इथं बाहेर असं येऊन एवढं नातापटा करून?
हा. असंच मी आज लय खुश आहे म्हणून मी आज लवकर आवरलं, लवकर उठले.
का खुशी एवढी?
लय खुश आहे.
लय खुश आहे.
हो.
पण ती सगळं जाऊ दे, चल तू खुश असशील खरं आहे, पण आपल्या सबस्क्रायबर लोकांना काय प्रश्न पडलाय तुला माहिती आहे का?
हा. मला माहिती आहे की त्यांना एक सोडून दोन प्रश्न पडलेले आहेत.
काय?
तुम्हाला माहित नाही का?
नाही माहिती, त्यामुळे मी तुला विचारायला लागलो.
खरं माहित नाही का?
हा खरंच माहित नाही का? सांग.
खरं सांगू का?
हा सांग की. हा सांग की.
खरं. <laughs> तर फॉलोअर्सला आहे ना एकच म्हणजे दोन प्रश्न पडलेले आहेत की रितुची डिलिव्हरी डेट काय आहे आणि रितुला कितवा महिना आहे, कारण की कंटिन्यू कमेंटमध्ये हीच येतं. हो.
सांगून टाकायचं आहे मग.
मग आज मी नक्कीच सांगून टाकणार आहे की माझी डिलिव्हरी डेट काय आहे.
तर मित्रांनो, ती सगळं सांगण्याच्या अगोदर मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची. तर हां, खुशखबर आहे, म्हणजे ह्यापेक्षा लय मोठी अजून एक खुशखबरी आहे.
एक गोष्ट म्हणजे एक खुशखबरी.
तर तुम्हा सर्वांना म्हणजे आपल्या व्हिडिओ सॉन्गची आतुरता होती, तर आपलं व्हिडिओ सॉन्ग कधी येणार आहे?
हा.
तर मित्रांनो, आपलं व्हिडिओ सॉन्ग उद्या सकाळी ठीक 10 वाजता रविवारी आपल्या भेटीला येणार आहे मित्रांनो. तर जसं तुम्ही आपल्या पहिल्या सॉन्गला सपोर्ट केला ना, तसं ह्या पण सॉन्गला सपोर्ट करायचा आहे, एकदम जाळंदूर सोबत करून टाकायचा आहे का नाही? तर त्याच्यात रितून म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये ॲक्टिंग केली, तर ती ॲक्टिंग कशी वाटली नक्की तुम्ही सांगायचं मित्रांनो.
आणि आमच्या आरूची पण ऍक्टिंग कशी वाटली तीच सांगा तुम्ही नक्की.
आरुने एकदम खतरनाक केली, आता तिची टक्कल केली आपण, ही बघू शकता तुम्ही.
<laughs> रुसून गेले काय?
काय झालं बा, काय झालं? आपलं गाणं कधी येणार आहे सांग बरं आरू?
उद्या सकाळी 10 वाजता.
उद्या सकाळी 10 वाजता.
हा.
तर मित्रांनो, तर आपलं गाणं उद्या सकाळी 10 वाजता येणार आहे. तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन ऑलवर करून ठेवा. अजून प्रत्येकाने गाणं आल्यावर गाण्यावर एक एक कमेंट करायची, एक धडाधड एकदम कमेंट करून टाकायची. तर मी हां
कसं वाटलं आमचं गाणं वगैरे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि सगळ्यांनाच खरं ह्या पण गोष्टीचा प्रश्न पडला होता की दादा तुमचं गाणं कधी येते, कधी येते, कधी येते. म्हणजे आम्ही ऑडिओ काय म्हणतात त्याला, ऑडिओ सॉन्ग सोडलं होतं, तर त्याच्यावर सगळ्यांचे कमेंट येत होते की तुम्ही व्हिडिओ कधी सोडताय, कधी सोडताय म्हणून.
ऑडिओ सॉन्ग सोडलं होतं. हां, तर आपला व्हिडिओ उद्याच येणार आहे, ठीक 10 वाजता येणार आहे.
तर आता उद्या सकाळी ठीक 10 वाजता आपलं सॉन्ग येत आहे, तर नक्की सपोर्ट करा सगळ्यांनी आणि म्हणजे शेअर करा.
आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा मित्रांनो. अजून कमेंट करा सगळ्यांनी, मी सगळ्यांच्या कमेंटची रिप्लाय देणार आहे धडाधड धडाधड. अजून मला तर माहितीच आहे, जसं तुम्ही पहिल्या सॉन्गला आपल्या प्रेम दिलं होतं तसं ह्या पण सॉन्गला देणार आहे. तर
उलट ह्या सॉन्गला लय प्रेम देणार आहे बघा तुम्ही.
हां, कारण तर अरुण ॲक्टिंग एकदम खतरनाक केली. अजून आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही नक्की बघा त्याच्यात जाऊन. तर आता महत्त्वाच्या पॉईंटवर इथून मुद्द्यावर महत्त्वाच्या, तर तुम्हाला सगळ्यांना पडलेला प्रश्न, रितुला कितवा महिना चालू आहे? रितु कितवा महिना चालू आहे तुला सांग.
मला सध्या तर आता 7वाच महिना चालू आहे, संपत आलेला आहे. लोक खरं म्हणत असतील की किती दिवस झाला म्हणते 7वाच महिना, 7वाच महिना, पण आता संपत आलाय, आता 8वा महिना लागेल.
मग डिलिव्हरी डेट सांगी तुझी.
डिलिव्हरी डेट अजून <laughs> डॉक्टरांनी सांगू दे की.
मग तू खोटं बोलली आहे.
खोटं नाही बोलले बाबा, सगळ्यांना प्रश्न पडलाय की कधी होते कधी होते, पण आता काय माहिती आता कधी होणार. हा.
होईल लवकरच.
होईल लवकरच.
हो, ती शी आली बघ व्हिडिओमध्ये.
म्हणजे शेळी शेळीला बघून लपाय लागली.
आरू आरूला पळायला लागली इकडे पाठी मग. तर मित्रांनो, अजून म्हणजे डॉक्टरांनी डिलिव्हरी डेट काय सांगितलं नाही, म्हणजे अजून आम्ही विचारलं पण नाही, म्हणजे विचारावं लागतं ना, ती विचारल्यानंतर सांगते ती.
म्हणजे सांगितली पण नाही, आम्ही विचारलं पण नाही. हम्म.
म्हणजे सोनोग्राफी आता करायला गेलो ना तर आम्ही डॉक्टरांना डिलिव्हरी डेट विचारणार आहे. अजून तुम्हाला लवकरच सांगेल की डिलिव्हरी डेट काय आहे म्हणून. अजून रितुला आहे ना आता सातवा महिना लागला आहे मित्रांनो, म्हणजे सातवा महिना लागला म्हणजे संपत आला आहे आता, आहे ना, संपत आला सातवा महिना.
हम्म. हम्म.
तर लवकरच आमच्या घरात एक नवीन पाहुणे येणार आहे. मग ती काय मुलगा असेल का मुलगी असेल हे तुम्ही नक्की सांगा मित्रांनो. तुमच्या जास्तीत जास्त कमेंट तर मुलगा म्हणून येते ती, अजून काय लोकांच्या कमेंट मुलगी येते ती, पण
हा, पण नाही, सगळ्यात जास्त तर सगळ्यांना असंच वाटतं की मुलगाच व्हावा म्हणून, कारण की पहिली मुलगी झाली म्हणून.
मुलगा होणार आहे. हां, पण तसं काय नाही, म्हणजे आम्हाला काय जरी भेटलं तरी चालेल, मुलगा जरी झाला तरी चालेल, अजून मुलगा जरी झाला तरी चालेल आणि मुलगी जरी झाली तरी चालेल.
भेटलं तर म्हणजे जी काय पण झालं तरी चालेल,
असं काही विषय नाही की बाबा मुलगाच हो मुलगीच हो, काय नाही, दोन्ही पण गोष्टी एक्सेप्ट आहेत मला.
तसं काय नाही. आम्ही हिच्या टायमिंगला पण तसं काय विचार केला नव्हता.
हां, पण हिच्या टायमाला सगळ्यात जास्त कमेंट होतं की तुम्हाला मुलगा होणार, तुम्हाला मुलगा होणार. त्या टायमाला पण म्हणजे आम्ही व्हिडिओ करत होतो, पण तेव्हा एवढं आम्ही काय म्हणजे व्हायरल नव्हतो, ही नव्हतो, तेवढ्यापुरतं तेवढे व्हिडिओ काढायचो.
हा हा, तो म्हणजे सगळे घरातले पण सगळे म्हणत होते की मुलगाच होणार आहे, मुलगाच होणार आहे. तर झाली मुलगी.
तर मुलगी झाली, पण मी एकटाच फक्त म्हणत होतो मुलगी होणार, म्हणजे
दवाखान्यात दवाखान्यात डॉक्टर मला म्हणतात हे झाल्यानंतर ना की तुला मुलगी झाली. मी कसं म्हणते मुलगी झाली, आणि तेव्हा म्हणजे मला एवढं म्हणजे नाही का म्हणजे म्हणजे एवढं वाटत नव्हतं की बाबा कसं काय बोलावं काय.
मुलगा नाही झाला.
एक तर माझं डिलिव्हरी जस्ट झाली आणि ते सिस्टरने असं म्हटली, मी काय म्हटले मुलगी झाली मुलगा नाही झाला. ती कशी म्हणतात तुला मुलगी नको आहे का? नाही म्हटलं मला मुलगी पाहिजेच होती, पण सगळेजण म्हणत होते.
डॉक्टर ती पण म्हणली सगळी ह्या आबाला ठेवून घेतो का जरा.
म्हटले की तुला मुलगी नको असेल तर मी ठेवून घेतो.
हा,
म्हटलं ओ नको, आमच्या नवऱ्याला तर मुलगीच पाहिजे नव्हती म्हटलं, पण घरचे सगळे म्हणत होते की मुलगाच होणार म्हणून, त्यामुळे मला तिकडं ती प्रश्न पडला की सगळे म्हणत होते मुलगा म्हणत होते, तेव्हा मला कळलं असं काही नसतं.
मुलगा होणार, मुलगा होणार. तर ही सगळ्या म्हणजे देवाची देण असती, जी काय होईल ती होईल, तसं काय नाही विषय, मुलगा हो मुलगी हो काय पण ही देवाने दिलेली देण आहे आपल्याला.
<laughs> हा, म्हणजे म्हणतात ना उलट्या जास्त झाल्यावर मुलगा होतोय, उलट्या कमी झाल्यावर मुलगी, तसं काय नसतंय.
तर हे तसं काय नाही, गैरसमज आहे लय मोठा. तर ही गैरसमज हिचा दूर झाला आहे का नाही?
तेव्हा मला कधी दवाखान्यात तेव्हा झालं, ही जेव्हा जन्मली का तेव्हाच झाला माझा गैरसमज दूर. म्हटलं असं काही नसतंय.
तर तू आज खुश काय एवढी सांग की मला.
हा, मग आज माझं दुसरं गाणं येत आहे तर मग मी खुश नसणार मग काय असणार?
तिसरं गाणं कधी करायचं?
तिसरं लवकरच, अजून तिसरं ह्यांना बघू तर द्या आता, अजून दुसरं गाणं, अजून म्हणतील तिसरं गाणं कधी सोडताय तुम्ही?
नाही मित्रांनो, तर आता उद्या सकाळी ठीक 10 वाजता आपलं गाणं येणार आहे, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अजून एकदम खतरनाकमध्ये सपोर्ट करायचा आहे. काय तुला तुला काय बोलायचं ते सांगा गाण्याबद्दल.
हा, सपोर्ट एकदम सपोर्ट केलाच पाहिजे.
हा.
आणि ऍक्टिंग कशी झाली ती तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगायला पाहिजे, आणि शेअर तर सगळीकडे तुम्ही करायला पाहिजे.
अजून ते तुझी ही विषय सांगी काय म्हणते त्याला, आपलं ॲडिओ आलं आहे, ॲडिओ रिलीज झालं आहे.
कुठला?
ज्यांनी कोणी ॲडिओ बघितलं नसेल त्यांनी ॲडिओ.
हा ऑडिओ पण आपला आलेला आहे. ज्यांनी कुणी बघितलं नसेल ती सुद्धा जाऊन तुम्ही बघा आणि ती सुद्धा तुम्ही शेअर करा तुमच्या मित्रांना किंवा फॅमिलीला वगैरे, व्हॉट्सअपला ह्याला त्याला सगळीकडे शेअर करून टाका.
अजून मित्रांनो, आपल्या गाण्यावरती जास्तीत जास्त रील बनवा. रील बनवून मला कोलॅबरेशन मारा, मी सगळ्यांचे कोलॅबरेशन एक्सेप्ट करणार आहे. तर आपल्या गाण्यावर म्हणजे आपण मागच्या रविवारी ॲडिओ सोडला होता, तर त्याच्यावर भरपूर असं रीलला पण तुम्ही प्रेम दिले. अजून मागचं गाणं आपलं कोणी उचलून धरलं होतं माहिती आहे का? Tractor driver, pickup driver, driver लोकांनी लय सपोर्ट करता. तर ह्या गाण्याला पण ड्रायव्हर लोकांनी एकदम सपोर्ट करा. ऊसतोडीमध्ये आपलं गाणं लावा, परत काय त्याला नवरात्रीत आपलं गाणं लावा. अजून मला असं व्हिडिओ पाठवा, मी सगळ्यांचे म्हणजे मेन्शन बॅक दिली करेल. तर मित्रांनो, सगळ्यांनी एकदम खतरनाकमध्ये सपोर्ट करायचा आपल्या गाण्याला, एकदम जाळंदूर सोबत झाला पाहिजे.
तर आता वाट बघू नका, उद्या सकाळी ठीक 10 वाजता आपल्या युट्यूब चॅनलला, <laughs> म्हणजे उद्या वाट बघा हो.
आता वाट बघू नका. हां,
Ritu Prasad Comedy Couple या चॅनलवर तुम्ही जाऊन थांबा 10 वाजता. आणि आपलं हं?
अजून गाण्याचं नाव सांगी, आपल्या गाण्याचं नाव सांगितलं.
<laughs> काय हो ना
तर मित्रांनो, आपल्या गाण्याचं नाव आहे लय नखऱ्याची तू ग जानोडी. तर जर का कोणाला म्हणजे माहीत नसेल तर त्यांनी आपलं चॅनल सर्च म्हणजे गाण्याचं नाव सर्च करा. गाण्याचं नाव जरी सर्च केलं ना तरी येतं. अजून Ritu Prasad न्यू सॉन्ग जरी टाकलं तरी पण ते सॉन्ग येतं, लय नखऱ्याची तू ग जानोडी. तर हे आपल्या गाण्याचं नाव आहे. तर मित्रांनो, जसं तुम्ही पहिल्या सॉन्गला सपोर्ट केला ना, तसं ह्याही सॉन्गला भरभरून प्रेम द्यायचं आहे. मला माहिती आहे तुम्ही प्रेम देणार, म्हणजे एकदम विषय टॉपचा करणार आहे तुम्ही.
देणारच. मग त्यांना सांगायची गरजच नाही हो, त्यांनी आधीच वाट बघत बसलेत आपल्या गाण्याची.
एकदम आपलं गाणं
त्यांना सांगायचीच गरज नाही की आपलं, फक्त त्यांना ही माहीत नव्हतं की कधी येणार आहे, पण आता आम्ही तुम्हाला सांगितलं उद्या सकाळी ठीक 10 वाजता आपलं गाणं येते.
ब्लॉकबस्टर होणार आहे गाणं एकदम खतरनाकमध्ये.
प्लीज खरंच सपोर्ट करा,
अजून जास्तीत जास्त गाण्यावर.
रील बनवा, शेअर करा.
हां, तर मित्रांनो, रितूची पाहुणे पण आले माघारी घरी चालतो बघते काय म्हणते.
जावा जावा चहा पाणी विचारा जावा.
तर चहा प्यायचा का?
हा नाही नाही तुमची पाहुणी आहेत, जावा चहा पाणी विचारा.
पहिलं मी म्हणलोय ते तुला बघून आले तिकडं.
हा नाही तुमचीच आहे बरोबर ना माझी.
बाहेर दिसते, बाहेर दिसते अशी जुडी बाहेर दिसते बघ की.
गप बसा की.
आरू इकडे ये का जरा, तुला एक मज्जा सांगतो. इकडे मज्जा दाखवतो तुला. इकडे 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 आग इकडे इकडे. मम्मीचे कोण आली बघ की, मम्मीची पाहुणे आली हो. मम्मीची पाहुणे आली हो. माग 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 बघ की, माग हाय का? मम्मीला सांग पाहुणे आली, चहा कर म्हणून म्हण.
नाही म्हणा म्हणा पप्पाची पाहुणे आहेत म्हणा.
अय. तर जायचं का मग आता घरी?
चला
का रील बनवायचं आपल्या गाण्यावर?
मग आपल्या गाण्यावर रील बनवलंच पाहिजे की आता 10-12 मी स्वतः रील बनवून काढून टाकणार आहेत आणि तुम्ही पण काढून टाका आपल्या गाण्यावर.
तर चला, तर चला मित्रांनो, आता आपण रील बनवतो. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Tata, bye bye.